ही घटना आहे नागपूरमधल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबाची. विनय देशमुख, वय बावन्न, सिव्हिल इंजिनियर. शुभांगी देशमुख, वय पंचेचाळीस, शिक्षिका. अमोल देशमुख, वय चोवीस, बी ई पदवीधर, सध्या बेरोजगार. विनय आणि शुभांगीचं लग्न पंचवीस वर्षांपूर्वी झालं. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं, पण हळूहळू दोघांत वैचारिक मतभेद, संवादातील अंतर आणि संशय वाढू लागले. शुभांगीला वाटायचं की तिच्या शिक्षणाला, भावनांना आणि गरजांना विनय गांभीर्याने घेत नाही. अमोल हे दोघांचं एकुलतं मूल. तो लहानपणापासून आईच्या खूप जवळचा, पण त्यानेही वडिलांमध्ये कठोरपणा आणि आईत असंतोष पाहिला होता. मोठं होताना त्याने आई वडिलांच्या भांडणांचा मानसिक ताण घेतला. शाळेत नोकरी करताना शुभांगीचं एका शिक्षकाशी, प्रशांत नेमाडे, वय सत्तेचाळीस, मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं. शुभांगीला त्याच्यात समजूत, माया आणि संवाद मिळत होता. तीही त्याच्या प्रेमात इतकी बुडाली की तिने विनयशी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय एकतर्फा होता. शुभांगीने विनयवर मानसिक छळाचे आरोप करत कोर्टात केस दाखल केली. विनयला हे समजलं, पण त्याने सामाजिक प्रतिष्ठेसाठी आणि अमोलसाठी शांत राहणंच पसंत केलं. घटस्फोटानंतर काही महिन्यातच शुभांगीने प्रशांतशी गुपचूप दुसरं लग्न केलं. हे अमोलला अखेर इन्स्टाग्रामवरच्या एका पोस्टमधून कळलं. आईवर प्रेम करणारा अमोल तिच्या या वागणुकीमुळे प्रचंड कोलमडला. त्याला वाटलं, आईने माझ्या वडिलांना फसवलं, आमचं कुटुंबच उद्ध्वस्त केलं, ती दुसऱ्यासोबत संसार मांडते आहे आणि आम्ही दुःखात. शुभांगीला संधी मिळवून विचारायला गेल्यावर तिने अमोलला झिडकारलं, तुझा भविष्य पहा, माझ्या आयुष्यात डोकावू नकोस. ही अपमानाची भावना आणि असहायता त्याला आतून पोखरत गेली. मनात राग, अपमान आणि सुडाचं विष वाढत गेलं. एका रविवारी शुभांगी आणि प्रशांत त्यांच्या नवीन घरात एका कार्यक्रमावरून परतत होते. अमोलने त्यांची हालचाल पाहिली होती. तो आधीच त्यांना गुपचूप फॉलो करत होता. एक अरुंद रस्ता, संध्याकाळची वेळ, शुभांगी आणि प्रशांत गाडी थांबवून उतरले आणि घराकडे वळत होते. तेवढ्यात भरधाव वेगाने आलेल्या सिल्व्हर रंगाच्या इंडिका गाडीनं शुभांगीला जोरात धाक दिली. ती जागीच कोसळली. लोक गोळा झाले. गाडी फरार झाली. पोलिसांनी मृत्यूला अपघात मानून केस सुरू केली. पण काही तांत्रिक पुरावे वेगळं काहीतरी सांगत होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीच इंडिका गाडी दिवसभर आसपास फिरताना दिसत होती. ब्रेकचा वापरच न केल्याचे स्पष्ट झाले. शुभांगीचा मोबाईल हरवलेला आणि तिच्या कॉल हिस्ट्रीत अमोलचा शेवटचा कॉल. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले, चालकाने मुद्दाम गाडी तिच्यावर वळवली. पोलिसांचा संशय अमोलवर जाऊ लागला. अमोलला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो शांत होता, पण चौकशीत तुटला. त्याने कबुली दिली, पेक्षा जास्त ती माझ्यासाठी फक्त आई नव्हती, ती माझं सगळं जग होती. पण तिने आमच्या वडिलांना दहशतीत ठेवलं आणि शेवटी दुसऱ्यासोबत संसार केला.
हे सगळं मला असह्य झालं. तिच्या एका निर्णयाने आमचं कुटुंब मोडलं आणि माझं जीवनही. मी तिला क्षमा करूच शकलो नाही. त्याने त्या दिवशी सकाळपासून पाठलाग केल्याचं मान्य केलं आणि गाडीच्या ब्रेकवर पायच न ठेवता तिचा खून केल्याचं कबूल केलं. प्रकरण कोर्टात गेलं. अमोलचं म्हणणं होतं की त्याने हे क्षणिक संतापात केलं, तो मानसिकदृष्ट्या स्थिर नव्हता. वकिलांनी भावनिक बाजू मांडली, पण कोर्टाने याला मुद्दाम केलेला खून मानून कठोर शिक्षा सुनावली, आजन्म कारावास. शुभांगीच्या मृत्यूनंतर प्रशांत कोलमडला. त्याने म्हटलं, पेक्षा जास्त ती आयुष्य जगू पाहत होती, पण तिचा मुलगाच तिचा अंत बनला. विनय मात्र शांतपणे म्हणाला, पेक्षा जास्त एका तुटलेल्या कुटुंबात दोष कुणाचाच नसतो, पण परिणाम सगळ्यांवर होतो. पेक्षा जास्त आईने स्वतःच्या आयुष्यात नवीन वाट शोधली, पण तिने मागे राहिलेल्या मनांचा विचार केला नाही. मुलाने तिच्या नव्या आयुष्याला गद्दारी समजलं आणि सूड घेण्याचा निर्णय घेतला. या कथेत कुणीच पूर्ण दोषी नाही, पण चुकीच्या भावना, संवादाचा अभाव आणि असह्य झालेली वेदना याने एक हकनाक मृत्यू घडवला. तुटलेली कुटुंब फक्त नात्यांमध्ये नाही, तर पिढ्यानपिढ्या माणसांमध्ये जखमा ठेवून जातात. संयोग चिन्ह. शुभांगीच्या मृत्यूने शहर हादरले. माध्यमांनी वेगवेगळे अंदाज बांधायला सुरुवात केली. पोलीस अधिकारी संदीप गवळी यांच्याकडे केस सोपवण्यात आली. ते अनुभवी, शांत आणि खोलात जाऊन तपास करणारे अधिकारी होते. संदीपने घटनेच्या सीसीटीव्ही क्लिप्स पुन्हा पुन्हा पाहिल्या, प्रत्यक्षदर्शींची चौकशी केली. अपघात नसून मर्डर विथ मोटिव्ह असल्याचं लवकर स्पष्ट झालं. पोलिसांनी इंडिका गाडीचा नंबर शोधून काढला. ती गाडी विनय देशमुखच्या नावावर होती, पण ती सहा महिन्यांपूर्वी अमोलने स्वतः वापरायला घेतली होती. आता तोच संशयाच्या भोवऱ्यात. अमोलला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं गेलं. त्याचा चेहरा थकलेला, पण डोळ्यांत रागाचा ठिणगाही. सुरुवातीला तो उत्तरं चुकवू लागला, पण जेव्हा त्याला सीसीटीव्ही आणि कॉल रेकॉर्ड्स दाखवले गेले, तेव्हा तो बिथला. त्याच्या डोक्यात जे चाललं होतं त्याचं वर्णन. पेक्षा जास्त आईने दुसरं लग्न करून आमच्या आयुष्यावर चरखा फिरवला. मी आणि बाबा एकटे पडलो. आईने जणू आम्हाला टाकून दिलं. माझा राग तिच्या नव्या आयुष्यावर नव्हता, तर आमच्या जुन्या आयुष्याच्या उद्ध्वस्ततेवर होता. या रागात अमोलने गाडीचं नियंत्रण न घेता तीच तिच्यावर चढवली. त्याला वाटलं, एकदाच संपवलं तर सगळा राग शांत होईल. अमोलला अटक झाली. वडील विनय देशमुख न्यायालयात उभे राहिले. त्यांचं मन दोन टोकांमध्ये फाटलं होतं. एकीकडे पत्नीचा खून करणारा मुलगा, दुसरीकडे मुलाचं भावनिक कोलमडणं. विनयची साक्ष ठरली निर्णायक. पेक्षा जास्त शुभांगीने माझ्यावर अन्याय केला, पण तिचं मरण असं व्हावं हे मी कधीही इच्छित नव्हतं. माझ्या मुलाने अपराध केला आहे, त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे. पण न्यायालयाने त्याच्या मानसिक स्थितीचाही विचार करावा. अभियोजन पक्षाने अमोलच्या प्लॅन्ड मर्डरचं पुराव्यांसह स्पष्टीकरण दिलं. गाडीचा वेग, ब्रेक न लावणं, मागोवा घेणं.
संरक्षण पक्षाने म्हटलं, तो मानसिक तणावात होता, त्याचं वागणं रागातून झालं, पूर्वनियोजित नव्हतं. कोर्टाने सर्व पुरावे पाहून अमोलला दोषी ठरवलं. परंतु मानसिक तणावाच्या पार्श्वभूमीवर त्याला चोवीस वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. न्यायाधीशांनी आपल्या निकालात लिहिलं, पेक्षा जास्त आईवडिलांमधील संघर्षांची झळ मुले घेतात, परंतु कोणत्याही परिस्थितीत जीव घेणे याला योग्य ठरवता येत नाही. समाज म्हणून संवाद, समुपदेशन आणि भावनिक मदतीचा अभाव हेही कारणीभूत आहेत. अमोल आता नागपूरच्या कारागृहात. त्याला अजूनही आठवतं आईचा आवाज, बालपणीचं प्रेम, तिचं डोक्यावरून हात फिरवणं आणि शेवटी तिच्यावर चढवलेली गाडी. रात्री त्याचा आत्मा तडफडतो. त्याने स्वतःच्या आयुष्याचा विनाश तर केला, पण वडिलांचेही उरलेले क्षण हिरावून घेतले. कारागृहात तो आता कैद्यांसाठी समुपदेशक बनण्याचं प्रशिक्षण घेत आहे. त्याला पश्चात्ताप आहे, पण वेळ परत फिरत नाही. विनय देशमुख आता निवृत्त आहेत. त्यांनी एका पत्रकार परिषदेत म्हटलं, पेक्षा जास्त माझ्या घरात जे घडलं ते भीषण आहे. पण आज समाजात असे असंख्य अमोल आहेत आणि अशा शुभांग्या. जेव्हा माणसं संवाद विसरतात तेव्हा नाती हत्या बनतात. समुपदेशन, कौटुंबिक संवाद आणि मानसिक आरोग्य यांचा अभाव आहे. याचं मूल्य आपण हकनाक जीव जाऊनच शिकतो. पेक्षा जास्त स्टार मुलगा त्याच्या आईवर जीवापाड प्रेम करत होता, पण तिने घेतलेल्या निर्णयांनी त्याच्या आयुष्यावर खोल घाव दिले. सुडाची आग शमली, पण एक कुटुंब, तीन जीवनं राख झाली. ही कथा शिकवते, भावनांचा गुंता बोलून मांडा, कारण शांततेचा अभावच माणसाला राक्षस बनवत असतो. स्टार अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.